सोलापूरच्या तत्कालीन तहसीलदाराला प्रहारचा दणका, शासनानं केले थेट निलंबित. अपमानास्पद वागणूक देणारे, खोटे गुन्हे दाखल करणारे तहसीलदार Prashant Bedse निलंबित.
Snow Music Studio.
प्रहारचा दणका, वादग्रस्त तहसीलदार प्रशांत बेडसे अखेर निलंबित. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्याचे तत्कालीन तहसीलदार Prashant Bedse यांना राज्य शासनाने निलंबित केलं आहे.
Snow Music Studio.
मोहोळ तालुक्यात प्रशांत बेडसे यांनी पदभार घेतल्यानंतर अनेक नागरिकांशी वादविवाद झाला होता. प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत सुद्धा त्यांनी असभ्य वर्तन करत अपमानास्पद वागणूक दिली होती.
Snow Music Studio.
तसेच प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्यावर खोटा खंडणीसारखा गुन्हा दाखल केलेला.
Snow Music Studio.
त्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अनेक आक्रमक आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आले होते. तसेच राज्य शासन व विभागीय आयुक्तांकडे वारंवार तक्रार करून तहसीलदार प्रशांत बेंडसे यांच्यावर निलंबनाची कारवाईची मागणी केली होती.
Snow Music Studio.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज महसूल वन विभागाने निलंबित केल्याचे आदेश पारित केले. सर्वसामान्य नागरिकांना अपमानास्पद वागणूक देणे, पदावर असताना कोविड नाईन्टीनच्या नियमांचं उल्लंघन करणे, वकिलांना अपमानास्पद वागणूक देणे, खोटे गुन्हे दाखल करणे अशा प्राप्त तक्रारीवरून राज्य शासनाने निलंबनाचे आदेश पारित केलेला आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रशांत बेडसे थेट भिडले होते. तसेच मोहोळमध्ये हजर नसताना तसेच कोणत्याही प्रकारे खंडणीची मागणी न केली असता सुद्धा शहर प्रमुख अजित Kulkarni यांच्यावर खंडणीसारखा गुन्हा दाखल झाल्याने प्रहारने उच्च न्यायालयातही दाद मागितली होती.
Snow Music Studio.
राज्य शासनाच्या महसूल विभागात प्रहार पक्षाच्या अजित कुलकर्णी, जमीर शेख आणि खलीद Maniyar आदींनी पाठपुरावा करत मोहोळ तालुक्याचे तत्कालीन तहसीलदार यांना निलंबित करावे अशी मागणी केली होती.
Snow Music Studio.
निलंबित तहसीलदार प्रशांत बेंडसे हे मोहोळ येथून बदली होऊन गेल्यात पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याचे तहसीलदार होते.
Snow Music Studio.
तत्कालीन तहसीलदार प्रशांत बेडसेवर निलंबनाची कारवाई झाल्याने प्रहार पक्षाने आनंदोत्सव साजरा करत मिठाई वाटप केली आहे.